गणेशजी, तुम्ही निळे कोण दिसू लागले? हॅलो, नमस्कार, राम राम सर्वांना. आम्ही तर आहो बाबा बसमध्ये. अजून कोणीच नाही आलं गणेश, मी एकटीच बोलणार. आलं कोणी की सांगा मला. आलं एक जण. हॅलो, दिसत आहो का आम्ही? बापरे, मृदुला. नाही बाबा, सुरतला नाही, मुंबई. नको, मुंबई पण नाही. हॅलो हॅलो सर्वांना. मग एका महत्वाच्या कामानिमित्त गावी गेलो होतो. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. गौरी मगर, कशी आहेस ताई? मी तर मस्त आहे, तुम्ही कशा आहात ते सांगा. बोर होत होतो बाबा किती वेळचं. आता थोड्या वेळात आम्हाला उतरायचं आहे, ते स्टेशन येणार आहे. म्हटलं चला थोडा वेळ बोलून घ्यायचं. हाय ताई, अक्कलकोटला जात आहे काय? नाही नाही, अजून आपल्याला स्वामींचं आमंत्रण आलेलं नाहीये. ट्रेनमध्ये नाही आहे, ट्रॅव्हल्समध्ये आहे, शिवशाहीमध्ये आहे. ताई हाय. हाय ताई, मस्त, thank you so much. Swara, Swaraj, Ganeshji सगळेजण सोबत आहेत. तुमचे व्हिडिओ बघते मी. Thank you Gauri, thank you. Like करून द्या सर्वांनी पटापट. गणेशजी हाय करा, तोंडानं बोला ना.
हाय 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 हाय.
इकडे बघा, स्वरा झोपलेली आहे, स्वराज पण आहे. स्वरा स्वराज झोपले. दाजी इथंच आहेत बाबा तुमचे. दाजी कुठं जाणार मला सोडून? माझं पण चॅनल आहे ताई. कोणत्या नावाने आहे ताई? गौरी मगर नावानेच आहे का? प्रिशा वाघमारे ट्रिप्स गर्ल, कुठे जात आहे ती? आम्ही गावाला गेलो होतो. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळणारच कुठे गेलो होतो ते.
गौरी मगर, हो ताई. अच्छा. मुंबई या लवकर. हा, मुंबईला येणार आहो. एक प्रमोशन आलेलं आहे मला मुंबईचं, फक्त डेट फिक्स व्हायची राहिली आहे. मोहिनी ताई ला दिसतात मला तुझ्या comment. Kanchan, take care. Ashwini Mohite, thank you. मी पण चाललोय तिथे. अच्छा अच्छा, जा बाबा. स्वामींचा आशीर्वाद असेल तर स्वामी लवकरच बोलावतील. पुण्याला नाही, नाही, पुण्याला नाही. ओके, ये ताई, मी पण मुंबईला राहते. हो हो, नक्कीच. मुंबईचं प्रमोशन आहे मला. आता बघते मी, डेट फिक्स झाली की सांगते तुम्हाला. ओके. मेळाव्याला निघाले का? नको बाबा, आपण कशाला मेळाव्याला वगैरे जात नसतो कोणाच्याच. आपण यूट्यूबच्या लोकांपासून दूर राहतो आता, 10 हात. मोहिनी ताई, तुमच्यावर ते बनू दे व्हिडिओ, कारण मी हे दिलेली आहे कंप्लेंट, पोलीस कंप्लेंट. त्याच्यामुळे मी काही बोलणार नाही. आणि या लोकांना मला यूट्यूबवर खेळायचं नाही, कारण यूट्यूबवर डॉलर छापण्यापेक्षा आपण डायरेक्टली इथं बोललो ना कोर्टात, ते महत्त्वाचं असते. कारण यूट्यूबवर व्हिडिओ टाकून पैसे कमावल्यापेक्षा त्यांना कायदेशीर शिक्षा द्यायची. जेवण झाले का? हो हो, जेवण वगैरे झाले. हो, दाजी पण जेवले. कुठे निघाला आहे? गावी. जेवण केलं का दी? हो, जेवण वगैरे झालं. जेवण वगैरे झालं बाबा. मुंबईला कुठे? मुंबईला सुरत टेक्स्टाईल आहे ना, साडी मार्केट, तिथं यायचं आहे मला. भिवंडीला गोवा नाका आहे ना, कल्याण गोवा नाका, तिथं. आज तर बाबा व्हेजिटेबल थाली होती, थालीप्रमाणे जेवण होतं, तिथं जेवण केलं. नाही, थोड्या वेळात पोहोचणार आहे मी. ॲक्च्युली मी ना स्वराची एक्झाम होती नागपूरला, तर नागपूरला गेलो होतो आम्ही आणि तिची एक्झाम आणि निघालो. तर मला ना माझ्या गावाला जायला बस नव्हती, तर मी आता माझी एक फ्रेंड आहे, तिच्या घरी जात आहे. हो, स्वरा आणि स्वराज दोघं पण झोपले. तुमच्या लाईव्हला मी रोजच येते, कमेंट पण टाकते, पण तुम्हाला दिसत नाही तर माहीत नाही, म्हणून तिला सांगितलं मी विचार म्हणून. नाही ग दर्शनाताई, दिसते मला. नाही नाही, कारंजाला नाही, मी ॲक्च्युली आता बोरगाव मंजूला जात आहे. ओके ताई, भेटशील का उद्या? कुठं? माझी बहीण आहे वाटते ते, कांचन नाईक. अच्छा.
कांचन नाईक. अच्छा, माझी वर्ग मैत्रीण आहे, वर्ग मैत्रीण, तिला भेटायला जात आहे मी आता खूप दिवसांनी. रीड नाही करत, आज फर्स्ट टाइम माझी कमेंट रीड केली. ओके, सॉरी दर्शना. हाय ताई, जय भीम. जय भीम ताई, अलिशा ताई. आता तर मी माझ्या फ्रेंडकडे पोहोचते. अजून मला अर्धा पाऊण तास लागणार, म्हणजे 1 वाजणार तिच्याकडे जायला. मग गप्पा गोष्टी बघू आता. पूजा बोरसे, माझी कमेंटचा आन्सर तर द्या. बोला पूजा ताई, काय कमेंट आहे? आराम करते. हो, आता एवढ्या सकाळी निघालो होतो आम्ही. ते कांचन नाईक आणि मी दर्शना नाईक, मग माझी बहीणच असणार ती. हो हो, बहीणच आहे तुमची. ताई झोपा आता, खूप चांगले वर्क करता तुम्ही, टेन्शन घेऊ नका. नाही नाही, आपण कोणाचंच टेन्शन घेत नसतो. एकटा ट्रॅव्हलिंग करता? नाही, एकटी कुठं आहे बाबा, माझा नवरा आहे की माझ्यासोबत, दोन्ही मुलं पण आहेत. चालली आता माझ्या मैत्रिणीला भेटायला. गौरी लाईक केले, thank you Gauri. Amar हाय, जेवले काय? हो, जेवली ना बाबा. मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात, खूप जास्त बघते. Thank you Alisha. हम्म हम्म हम्म. मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात, जास्त बघते मी. अच्छा. माझ्या मुलीला भेटायचं आहे तुम्हाला. कुठे राहता तुम्ही? प्रिशा वाघमारे ड्रीम्स गर्ल. कॉमेडी व्हिडिओज काय भारी असतात बरं तुमचे. Thank you. थोडं थोडं ट्राय करत आहे आता नवीन काहीतरी, कारण तेच ते तेच ते बोर होतं ना, तर काहीतरी नवीन ट्राय करून बघायचं. मी तुमचे सारे व्हिडिओज बघते. Thank you. Shailendra Wankhede hi. किंवा ट्रेनने छान भेटला आपलं ते घ्यायचं आणि जायचं. लाईव्हला खूप व्ह्यू येत होते, अचानक कमी झाले कशाने ताई? आता ते तर काही सांगता येत नाही, डाऊन होतात कधी काय होते, कारण मला पण कधी कधी चांगले येतात, कधी डाऊन होते मध्ये होते. मोहिनी ताई, मी पी येथून बोलत आहे मी. जय भीम बादशाह, जय भीम. ब्ल्यू फिल्टर लावले आहे का? नाही नाही, या गाडीमध्ये ब्ल्यू लाईट चालू आहे.
हाय मोहिनीताई, हॅलो दीपाताई. माझे मिस्टर आणि माझी बहीण पुण्याला येत होती 2 तारीखला, तर ट्रॅव्हलचा ऍक्सिडेंट झाला ताई. माझ्या मिस्टर, माझी बहीण आणि 2 इयरची मुलगी होती त्याच्यासोबत. अच्छा, हो माहिती आहे मला. तू सांगितलं त्या दिवशी दोन मुलं असून तरी दोन लग्न केलं, ही गोष्ट कुठली आहे का ग? ती MP मधली आहे, MP मधली. लाईव्हचं वॉच पकडतात का? हो, वॉच टाइम पकडला जातो तो पण. माझी मुलगी तुमचे व्हिडिओ टाकले बरोबर बघते. अरे वा, thank you Prisha. Karanja लाडला झाला ऍक्सिडेंट ट्रॅव्हलचा रात्री 12, 12:30च्या टाइम मध्ये. अच्छा. प्रिशा वाघमारे ड्रीम्स गर्ल, मी पुण्याला राहते. अच्छा. तुम्ही कुठे चालले? मी चालली आता माझ्या क्लासमेटला भेटायला. खूप दिवसांनी तिची आणि माझी भेट होणार आहे, साधारणतः 12 ते 13 वर्षांनी. हॅलो दी, हॅलो. सांभाळून जा बाबा. हो दर्शनाताई, नक्कीच. स्वामी आहेत की आपल्यासोबत नेहमी. ट्रॅव्हलने जात असेल तर झोपू नका. नाही नाही, झोपत नाही. झोप येत होती म्हणून तर तुमच्यासोबत गप्पा गोष्टी करत आहे. आम्हाला गणेश द्यायची खूप आवडतात, ते तुम्हाला किती मदत करतात. सर्वांनी आपल्या बायकांना अशीच मदत केली पाहिजे. अरे वा, माझ्या नवऱ्याचं असं कौतुक करत जा जरा, त्यांनाही बरं वाटते. बघा कसे लाजत आहेत ते. आ इतने खुशी, आ इतनी खुशी. आता उद्यापासून डबल कामं करून लागतात ते मला. अकोटला पण घर आहे का? हो. जे लोक झोपले होते त्यांना खूप लागले आहे आणि झोपले नव्हते त्यांना कमी लागला आहे म्हणून सांगते ताई. हो ताई, झोपतच नाही आम्ही. अगं ताई, माझ्या घरी आणि माझ्या वारशाची दोन मुलांची आई तू, त्या कमी लागेल आहे म्हणून सांगते ताई. Good night best active woman, good always smiling, I like you. Thank you. Prisha Waghmare, Akotla आल्यावर आपण भेटू दे नक्कीच. कडक जय जय भीम, जय भीम शिजुका. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात ताई. Thank you. आलं नाही मी अजून झोप. कुठे चाललात ताई? आम्ही गेलो होतो, स्वराची एक्झाम होती ते द्यायला. त्याच्यानंतर आता जात आहो घरी. पण अकोटची बस काही लागली नाही. मग माझ्या फ्रेंडचं गाव इथून जवळ आहे, तर तिच्या घरी जात आहे मी, माझी वर्ग मैत्रीण.
मोनिटायझेशन झालं की पेमेंट कधी येतं? जेव्हा तुमचं $100 जमा झाले की पेमेंट येतं. तुमचं गाव कारंजा लाड आहे ना, तर तुम्हाला माहिती पडलं असेल ना, ऍक्सिडेंट झाला तिथं ट्रॅव्हलचा. हो, माहिती आहे मला. मी कारंजा लाडला नसते ताई, मी अकोटला असते. रिप्लाय द्या ना प्लीज ताई. $100 झाले की तुम्हाला पेमेंट येतं ताई. गौरी मगर ताई. बादशाह, प्लीज अँसर. काय प्रश्न आहे तुमचा सांगा, मग आन्सर देतो. गणेशजी झोपले का? आपल्याला कसं समजते ताई ते? ते आपल्या YT स्टुडिओच्या क्रोम मध्ये दिसते ना आपले किती डॉलर झाले ते. स्किन साठी चांगलं नाईट क्रीम कोणते? सध्या तर गुड वाईबचं नाईट क्रीम यूज करत आहे मी. मग $100 ज्या महिन्यात तुमचे कंप्लीट होतील त्याच महिन्यात तुमचं पेमेंट होते, नाहीतर होत नाही. माझं पण चॅनल आहे प्रिशा वाघमारे ड्रीम्स गर्ल. अच्छा, याच नावाने आहे का? दीपाली लोगडे ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मी बघते. Thank you. Monetize झाले की डॉलर दिसतात का? हो हो, मोनिटायझेशन चालू झालं की डॉलर दिसतात आपले, कारण आपल्या डॉलरच्या खाली ग्रीन असा सिम्बॉल येतो डॉलरचा. प्रतीक राऊत. स्वरा कुठं आहे? स्वरा इथंच आहे का झोपलेली आहे? स्वरा स्वराज दोघं पण झोपलेले आहेत. प्रिशा हो, अच्छा. ऐक ना दर्शना नाही बोला ताई, कुठे चालला? चालली माझ्या मैत्रिणीकडे. तुम्ही प्रॉपर कुठले आहेत ताई?
मूर्तिजापूर आलं.
आला का?
हम्म.
मी प्रॉपर आहे Akot. Okay, thank you so much ताई सांगितल्याबद्दल. Always welcome. आम्हाला तुम्ही खूप आवडता. Thank you. हे आहे का मूर्तिजापूर?
बस स्टँडवर चालली गाडी आता मूर्तिजापूर.
चला मग तिथून 10 मिनिटातच येते तिचं गाव मूर्तिजापूरहून.
बोरगाव म्हणजे
10 ते 15 मिनिटं लागतात म्हणते ते. तुम्ही खूप आवडता. Thank you. किती वेळ लागते मग?
मूर्तिजापूर काटेपूर ना, काटेपूर बोरगाव म्हणजे, बोरगाव म्हणजे आपला 10 किलोमीटर आहे.
मग तिला 15 मिनिटं बरोबर नाही सांगितलं का?
हं.
हाय ताई, कुठे चाललात? मी पहिल्यांदाच तुम्हाला लाईव्ह पाहते. मी नंदा वाघमारे, नांदेड जिल्ह्यातून बोलते. गुड नाईट गणगणगणात बोलते. Good night. Gauri Magar, 6, 7, 8 हजार येत होते. बस स्टँडला चालते का गाडी?
हो.
आ.
बस स्टँडवर झाली.
बस स्टँड वर गेल्यावर लावून देईन फोन तिला, है ना.
हम्म.
माझी मुलगी सांगत आहे, मी टाईप करत आहे ती. ओके. आणि आता एकच येते. तुम्ही MPSC परीक्षा द्यावा, तुम ग्रॅज्युएट आहात. नाही बाबा, आपलं कुठं आता वय MPSC द्यायचं. आता 14 एप्रिलला कोणतं लुक घेणार आहेस ताई? सिजुका बघतो ना. 14 एप्रिलचा आम्हाला ती रील करायची आहे झेंड्याची, मनीषाला आणि मला. आपण करू ना एखादी रील्स, नाही तर सिजुका सोबत. तू सांग, तू ठरव कोणती रील्स करायची आहे, कशी करायची आहे, आपण करू. प्लीज आन्सर, तुम्ही बुद्ध आहे का? <clears throat> हे बघा, कोणीही जाती धर्माविषयी बोलू नका. मला संविधानावर सुद्धा विश्वास आहे, कारण सर्व महापुरुषांनी आपल्यासाठी भरपूर त्याग बलिदान केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे ऐका, तुम्ही ते ऐका, काही अर्थ नाही आहे ते विचारण्यात. रेल्वे स्टेशन जवळून चालली गाडी आता.
बस स्टँड जवळ, बस स्टँड जवळच आहे ना मग.
याच्यावर आलं ना हो, रेल्वे स्टेशनकडे चालली म्हणून.
हम्म.
कॉमेडी व्हिडिओ टाकतात खूप मस्त, माझ्या येते बघायला. ओके, बघणार मी, चेक करणार. Where you are you now? संविधान सर्वश्रेष्ठ, जाती धर्म वैयक्तिक आहे. तेच ना. मला सांगा, ते महाथोर पुरुष जे आहेत, महापुरुष होऊन गेले, त्यांनी एवढा विचार केला का? ते फक्त मातीसाठी लढले आणि आपण आता जातीसाठी लढतो. तो हा कोणत्या जातीचा, तो कोणत्या जातीचा. एवढं त्यांनी बघितलं असतं तर आपण कदाचित अजूनही गुलामगिरीतच असतो.
मेरा मुल्क मेरा देश
मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा मन मेरा तन. हे गाणं लक्षात ठेवत जा तुम्ही नेहमी नेहमी, म्हणजे कोणाला जाती धर्म विचारणार नाही तुम्ही.
तुमची व्हिडिओ मला खूप आवडतात. Thank you. कुठे जात आहात? मी आता जात आहे माझ्या जिवलग मैत्रिणीकडे, ज्या मैत्रिणीसोबत आम्ही बालपणापासून म्हणजे बालवाडीपासून तर ग्रॅज्युएशन पर्यंत आम्ही सोबत होतो आणि नंतर आमचे लग्न झाले, नंतर आम्ही भेटलो नाही, तर आता कितीतरी वर्षांनी आम्ही भेटणार आहोत. तर मूर्तिजापूरमध्ये पोहोचलो बाबा आम्ही तुमच्या आशीर्वादाने. आलो बस स्टँड मूर्तिजापूरचं. हे काय स्वरा आहे बघा, स्वरा, हा स्वराज बघा, दिसला का? हे गणेशजी, हे मी, हे माझे लेकरं दोन. दिसलो सर्वजण? हो, पण गाव कोणतं?
नाही चाललंय खराब दुसरं मी.
हाव ना, आज खरंच लय खराब दिसून आलो. सकाळपासून निरा प्रवास प्रवास प्रवास. मी तर लय खराब दिसून आले.
उतरा दिले उतरा ते.
नाही नाही, स्वरा जागी नाही आहे. स्वरा आता उठलेली आहे. दोन सेटवर चार चार. हो, <laughs> एका सेटवर चार नको बसू दिलेत मग. आता मेळावा बघत आहो तुमची लाईव्ह उद्या सकाळी बघणार. Good night. Okay okay, चालते बाबा, नो प्रॉब्लेम. तुम्हाला वाटलं तेव्हा बघा. स्वरा फिफ्थ स्टँडर्डला आहे. पांडा बेबी हाय ताई, हॅलो. कोणत्या गावाला जात आहे ताई? आता जात आहे आम्ही बोरगाव मंजूला. उद्या माझी मैत्रीण दाखवते तुम्हाला मी. आता गाडी थांबलेली आहे बोरगाव इथं मूर्तिजापूरमध्ये. मूर्तिजापूरमध्ये आहे सध्या आम्ही. आहे ना गणेशजी? बाकी लाईव्ह उद्या बघते. Okay, no problem. ट्रेनमध्ये नाही आहे आम्ही, याच्यात आहो, बसमध्ये आहो.
ट्रॅव्हल्स.
हम्म?
ट्रॅव्हल्स.
ह्या बसेस असतात ना कोणत्या कोणत्या, त्याच्यामध्ये अशी ट्रॅव्हल्स सारखी सुविधा असते. त्याच्यात आहो आम्ही. नागपूरहून आलो ना आम्ही आता. लाईक करून चालते मी लाईव्हला. जय भीम, जय भीम. कुठे चाललात बसमधून? ट्रॅव्हल्समध्ये का? नाही, ट्रॅव्हल्समध्ये नाही आहे मी. बोला, स्लीपर कोच. मी पण नागपूरला असते ताई. हा, आम्ही आजच आलो नागपूरवरून. नागपूरला आली होती मी आज, माझ्या मुलीची एक्झाम होती तिथं तर. दिवसभर नागपूरमध्येच होतो आज आम्ही. हाय ताई, तू मला खूप आवडते. मला तुला भेटायचं आहे. नक्कीच भेटू. Don't take a tension. तुम्ही खूप म्हाताऱ्या दिसता, नुसते फिल्टर आणि 2 kg makeup. जाऊ दे ना बाबा, माझ्या नवऱ्याला तर मी चांगली दिसते ना, तुला कशाला एवढं टेन्शन घेते बाबा. म्हातारी दिसू दे नाही तर आजी दिसू दे, मला काय आता लग्न करायला लागते? कुठं जाताय गावाला? श्री स्वामी समर्थ. ओरिजिनल रूप दाखवायला पण हिंमत पाहिजे. काय लाईव्हला मेकअप करून यायचं? Shri Swami Samarth. Why you are ignore my comment? मी आधी पण सांगितलेलं आहे, माझ्या लाईव्हला कोणाचे नावं घ्यायचे नाही आणि जर तुम्ही कोणाचे नाव घेत असाल तर मी ती कमेंट रीड करत नाही. मला माहिती असेल तर मी घ्यायला आली असती ताई तुम्हाला. नाही नाही, आम्हाला कोणाच्या घरी जायचंही नव्हतं. फक्त माझ्या मुलीची एक्झाम होती, ते द्यायची होती आणि निघायचं होतं पटकन. नागपूरला गेलो होतो आज आम्ही. आम्हाला उद्या तुमची मैत्रीण दाखवा. हो हो, दाखवते की नक्कीच. हॅलो, कुठे जात आहे आता? नागपूरला गेलो होतो आज आम्ही. आता माझ्या वर्ग मैत्रिणीकडे जात आहे. Okay, take care, good night, good night. Ganeshji कुठे आहे? हा, गणेशजी हाय करा. तोंडानं बोला जरा.
हम्म.
Hello, what is your name? Proper कुठे राहता? मी विदर्भ अकोटला राहते. जेवण झालं का? हो, जेवण झालं. तेच ओरिजिनल रूप तुमचे. हो, नेक्स्ट टाइम नागपूरला आले की नक्की सांगा. नक्कीच नक्कीच ताई.
Have a safe journey ताई. Thank you. Take my name Pushpa. Shri Swami, Shri स्वामींची मोठी भक्त आहे ताई. पांडा. अच्छा. नमस्कार मावशी. नमस्कार बेटा, नमस्कार. ट्रेन. स्वराज कुठं आहे? स्वराज झोपलेला आहे. स्वरा आणि स्वराज दोघं पण. स्वरा, हा स्वराज दिसला का? गणेशजी अँग्री आहे तो, ते तर आहेच. चला आता आम्हाला थोड्या वेळात उतरायचं आहे, तर माझ्या मैत्रिणीला आता मला कॉल लावायचा आहे. म्हटलं चला आता थोड्या वेळ लाईव्ह घेतली, तुमच्यासोबत बोलली, बरं वाटलं. आता बघू कुठं जिथं रस्ता दिसेल तिथं जायचं, बरोबर ना? बघा झाला, लाईटही बंद झाला. बसवाल्या काकांनी लाईटही बंद करून टाकला. तुमचं घर का हालत आहे? आम्ही घरीच नाही, आम्ही बसमध्ये आहो, त्याच्यामुळे ती बस हालत आहे. ताई कुठे आहे? मी गावी आहे.
अरे बापरे.
बाय दी बाय. दोघेच तिकीट काढलं असेल तुम्ही, खूप चालाक आहात. हो, आम्ही चालाक आहोत म्हणून इथं. Take my name Nidhi. Hello Nidhi. आम्हाला करमत नाही ना एकामेकाशिवाय, त्याच्यामुळे आम्ही एकच तिकीट काढलं आहे ना गणेशजी?
हम्म.
एकाच तिकीटमध्ये चौघ जण प्रवास करत आहोत. ते सासरे बुवा आहेत गणेशजीचे, बस ड्रायव्हर आले आहे ना, आहे ना गणेशजी?
हम्म. टेक my name दीदी बादशाह.
जात आहो गावी भूर भूर फिरायला. काय करता, बोर बोर होत आहे घरी राहू राहू. तेच ते भांडणं, तेच ते तेच ते. त्याच्यापेक्षा गणेशजीला म्हटलं चला कुठंतरी फिरून यायचं आपण. सरळ राहणार. स्वराचं तिकीट काढलं का दाखव. तू कोण आहे बाबा? कंडक्टर आहेस का बसमधला तुला तिकीट दाखवायला? ती काटकसरी आहेत, नाहीतर ओलाने गेले असते. राईट. बोरगाव मंजूला जात आहे बाबा.
मेरे होठों पे. Good night Aditya Apte, good night. आता कुठे येतं बाबा फिरायले? मुलांची शाळा असते, शाळा बिळा पाळून कुठं नाही जात आम्ही. जेव्हा सुट्टी असते तेव्हाच. बाय ताई अँड जय भीम.
तेच जरा ते खिडकी लोटणं ते उघडी आहे म्हणून हवा येऊ राहिली.
जय भीम सर्वांना. आय लोट ते खिडकी लोट. आणि चल उठून बस, चपला बिपला घालून घ्या. फोन लावून देतो ना तिला. मूर्तिजापूरहून निघालो ना आपण. चला तर आता लाईव्ह बंद करते मी, कारण थोड्या वेळात आम्हाला उतरायचं आहे. तर बॅग पॅक वगैरे करावं लागते. गुड नाईट ताई, बाय, गुड नाईट. कशी आहे ताई? मी मस्त आहे. श्री स्वामी समर्थ. नको नको तिथे नाव नापक बसतात. त्यांना तेवढेच काम आहे नापा खुपसायची. इथं चार्जिंग लावता येते हे काय?
आता कुठं
त्या पर्स मधलं काढ मला चार्जर लवकर माहित. हा काढाव. तिच्या घरी जायपर्यंत तर चार्जिंग राहिली पाहिजे याच्यात. लाव. माझं नाव तुम्ही नागपूरलाच्या बसने बोलते ताई. उद्या फिरायला ते दाखवा ताई. हो हो, दाखवते. पहिले लावा ना ते मग करा.
कुठं आहे चार्जर?
हे काय थंडा माणूस आहे.
हा, लागलं का?
लागलं. Thank you. तर चला, बाय बाय सर्वांना. भेटू उद्या.